Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
युवक संवाद मेळावा उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की, राज्य आदिवासी काँग्रेस समितीचे अध्यक्ष वसंतराव पुरके, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य व अँड सीमा तेलंगे लोखंडे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय युवक मेळाव्याचे आयोजन रविवारी दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 6 या वेळेत शिवनेरी जिम, पिंपळगाव रोड, यवतमाळ येथे करण्यात आले. या मेळाव्यास राज्य आदिवासी काँग्रेस समितीचे अध्यक्ष वसंतराव पुरके, यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सचिन नाईक, सरचिटणीस समीना शेख, शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर बबलू अनिल देशमुख, घनश्याम दरने, जुबेर सय्यद, अमित सरोदे, ॲड सीमा तेलंगे लोखंडे, प्रवीण हजारे, अनिल किनाके, किशोर बाभुळकर, ध्वनिका मांगुळकर, आयुषी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. युवा संवाद कार्यक्रमाकरिता जिल्ह्यातील विविध भागांतून काँग्रेस विचारधारेवर श्रद्धा ठेवणारे 60हून अधिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी वसंत पुरके यांनी उपस्थित युवा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नरेश राऊत, राळेगाव.